क्रीडा सप्ताह निमित्त बुद्धिबळ स्पर्धेत संस्कार गिरबिडे आणि U10 मध्ये मनस्वी क्षीरसागर प्रथम. धाराशिव जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा बुद्धिबळ संघटना यांच्या वतीने क्रीडा सप्ताहानिमित्त बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन डिंपल ठाकरे, क्रीडा मार्गदर्शक, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, तर पारितोषिक वितरण मोहम्मद रफी शेख, लाठी India technical director, doctor Dattatray Burle, Siraj Shaikh, soft tennis जिल्हा संघटना सचिव शेख सिराज, भगवान थोरात, सचिव शेख जावेद, वरिष्ठ बुद्धिबळ खेळाडू शेळके सर, तांत्रिक समिती प्रमुख महादेव भोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेचे उद्घाटन आणि पारितोषिक वितरण करण्यात आले. तर विजयी खेळाडूंना U10 प्रथम संस्कार गिरबिडे याला श्री आशिष मोदाणी यांच्या वतीने 700 रुपये रोख आणि चषक, द्वितीय गणेश घोरपडे 500 रुपये रोख आणि मेडल, तृतीय सार्थक उमरे 400 रुपये रोख आणि मेडल, चतुर्थ शीतल विधाते 300 रुपये रोख आणि मेडल, पाचवा शंभू गायकवाड 200 रुपये रोख आणि मेडल, सहावा विराज बुर्ले मेडल. तसेच 10 वर्षे गटात प्रथम मनस्वी क्षीरसागर 500 रुपये रोख आणि चषक, द्वितीय प्रज्वल वाघमारे 400 रुपये रोख आणि मेडल, तृतीय समरजित देशमुख 300 रुपये रोख आणि मेडल, चतुर्थ सार्थक डोंगरे 200 रुपये आणि मेडल, पाचवा उत्कर्ष धस 100 रुपये, सहावा शेख आफिद मेडलसहित. उत्तेजनार्थ विजयी 20 खेळाडूंना जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या वतीने रोख पारितोषिके आणि ट्रॉफी मेडल्स देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. सर्व विजयी खेळाडूंना जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीकांत हरनाळे आणि बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष काझी फेरोज यांनी शुभेच्छा दिल्या. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जिल्हा ऑर्बिटर महादेव भोरे, शेख झिशान, वाघमारे मॅडम इत्यादींनी परिश्रम घेतले.